Rekha Gupta दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री, भाजपच्या भारतातल्या आतापर्यंतच्या पाचव्या महिला मुख्यमंत्री यांनी आज शपथ घेतली. सुषमा स्वराज, शीला दीक्षित, अतिशी मार्लेना यांच्यानंतर आता Rekha Gupta या महिला मुख्यमंत्री झाल्यात. पण सध्या सोशल मीडियावरती त्यांना प्रचंड ट्रोल केलं जात आहे. भाजपनं त्यांना मुख्यमंत्री का केलं, नेमकं काय ट्रेंड होतंय, खरंच Rekha Gupta या एक कॉन्ट्रोवर्शियल सीएम किंवा कॉन्ट्रोवर्शियल मुख्यमंत्री आहेत का, बघूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. भाजपनं सत्तावीस वर्षांनी दिल्लीत कमबॅक केला. अठ्ठेचाळीस जागा जिंकत आप पक्षाला मोठा दणका दिला. त्यामुळे आता मुख्यमंत्री कोण असा प्रश्न पडला होताच. त्यात भाजपचं धक्कातंत्र लक्षात घेता वेगळंच एखादं नाव देण्याचीही शक्यता होती आणि काही प्रमाणात तसंच झालं. Rekha Gupta यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. हा निर्णय येताच सोशल मीडियावर Rekha Gupta यांच्याशी निगडीत ट्विट करायला सुरुवात झाली आणि त्यांना ट्रोल करायला लागले सगळेच. Rekha Gupta भाजपच्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी Arvind Kejriwal यांच्या विरोधात अनेकदा ट्विट केलेत, म्हणजेच लिहिलंय. हे ट्विट आम्ही तुम्हाला इकडे शेजारी दाखवतोय. त्याचबरोबर त्यांची अनेक वक्तव्य किंवा विधानं आता सध्या व्हायरल होत आहेत. ही वक्तव्य किंवा विधानं जी आहेत ती अर्थात जुनी आहेत, पण ते सगळे त्यांचे ट्विट्स त्यांना आता कुठेतरी सध्या महागात पडतायत असं आपण म्हणू शकतो. हे ट्विट्स काय आहेत ते आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांचं सगळ्यात जास्त व्हायरल होणारं ट्विट आहे की केजरीवाल अपना जन्मदिन कभी नहीं मनाता, उन्होंने अपनी माँ से घटना का व्हिडिओ मांगा था जिसे वो नहीं दे सके. हा त्यांचा एक ट्विट आहे जे प्रचंड व्हायरल होत आहे आणि याच्यावरतीच इतर आता जे एक्सवरचे युजर्स आहेत त्यांचं हे ट्विट घेऊन त्याचं स्क्रीनशॉट टाकून ते तो व्हायरल करतायत. दुसरं त्यांचं ट्विट जे खूप व्हायरल होत आहे ते आहे की दिल्ली तेरे बाप की भी नहीं जो तू यहाँ मुख्यमंत्री बनकर बकवास कर रहा है, दिल्ली जनता की है और जनता ही तुझे तेरी माँ की कोख में वापस भेजेगी, हॅशटॅग कमीना कहीं का. सो असे त्यांचे वेगवेगळे जे ट्विट्स आहेत ते सध्या प्रचंड व्हायरल होत आहेत. त्याच्यावरतीच आणखीन एक जे ट्विट तुम्हाला दिसतंय स्क्रीनवरती ते असं आहे, त्यांचं जे जन्मदिनवालं ट्विट होतं तेच ट्विट आहे. त्याच्यावरती एका युजरनी असं लिहिलेलं आहे की the female version of Ranveer Allahbadia is the new chief minister of Delhi. आपल्याला माहिती आहे की नुकतंच रणवीर अलाहाबादियाची सगळी कॉन्ट्रोवर्सी झालेली होती, त्यांनी अनेक वक्तव्य केलेली होती एका शोमध्ये आणि तशाच प्रकारचं ट्विट आता Rekha गुप्ता ज्या आहेत त्यांनी सुद्धा हे ट्विट जे आहे ते केलेलं आहे असं याच्यात म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर एक व्हिडिओ आहे तो सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. या व्हिडिओमध्ये त्या काय करतायत तर या व्हिडिओमध्ये त्या महानगरपालिकेचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयात त्या आहेत आणि त्या कार्यालयामध्ये तिथली जी प्रॉपर्टी आहे एका वादामध्ये ती प्रॉपर्टीचं नुकसान त्या करताना याच्यामध्ये दिसत आहेत. तेच ट्विट करत एका युजरनी म्हटलेलं आहे की the woman you see vandalising government property inside the municipal corporation is Rekha Gupta. She just became the new C M of Delhi, good luck to the people of Delhi असं याच्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे आणि तो व्हिडिओ ट्रेंड तो व्हिडिओ जो आहे तो व्हायरल करण्यात आलेला आहे. आता याच्यानंतर आणखीन एक ट्वीट जे आहे तेही इंटरेस्टिंग आहे, तेही खूप व्हायरल होत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय लिहिलेलं आहे किंवा त्यांनी जी इमेज दाखवलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की शीला दीक्षित, अरविंद Kejriwal आणि Rekha Gupta, the downfall is real. So असे विविध ट्वीट्स जे आहेत ते त्यांच्याबद्दलचे व्हायरल होत आहेत सध्या सोशल मीडियावरती. जे एन यू बद्दल सुद्धा त्यांनी एक वक्तव्य केलेलं होतं, ते सुद्धा व्हायरल होत आहे, तेही आपण बघूयात.
होती है चल फ्री का खाते हैं वहां पे दस रुपए, मात्र दस रुपए महीने की फीस में वो लोग वहां पे हॉस्टल में रहते हैं, वर्षों पड़े रहते हैं। पीएचडी के नाम पे पचास पचास साल के वो आदमी वहां पे रह करके कि हम स्टूडेंट हैं। ऐसी यूनिवर्सिटी जो इस प्रकार से गंदी हरकतें करे, देशद्रोही काम करे, दिल्ली में, देश में होनी ही नहीं चाहिए। तुरंत प्रभाव से इसे बंद कर देना चाहिए ऐसे लोगों को जो हमारे देश के युवाओं को भ्रमित करे। मैं कहती हूं क्यों ना हम सब मिलकर के इनके खिलाफ प्रदर्शन करें कि जे एन यू को हमारे देश में होना ही नहीं चाहिए।
हे सगळे ट्वीट्स करून लोकांचा एकच प्रश्न आहे की अशा व्यक्तीला तुम्ही मुख्यमंत्री कसं करू शकता? तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्यांचा राजकीय प्रवास काय होता आणि त्यांचा उदय नेमका कसा झाला हे समजून घेणं गरजेचं आहे. पन्नास वर्षीय गुप्ता यांचा जन्म हरियाणाच्या जिंद जिल्ह्यातील नंदगड गावात झाला आणि त्यांचे आई वडील हे दिल्लीला शिफ्ट झाले तेव्हा त्या फक्त दोन वर्षांच्या होत्या. त्यांचे वडील हे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये काम करायचे. गुप्ता यांनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये दौलतराम महाविद्यालयातून ए बी व्ही पी मधून त्यांचा प्रवास सुरू केला. त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघाच्या सरचिटणीस म्हणून काम केलं. एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत अध्यक्षा होत्या. त्याचबरोबर त्यांनी दिल्ली विद्यापीठातून वाणिज्य शाखेत पदवी घेतली आणि त्यानंतर व्यवस्थापन आणि कला विषयात पदव्युत्तर पदवी घेतली. दोन हजार दोन मध्ये गुप्ता या भाजपमध्ये सामील झाल्या आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या दिल्ली युनिटच्या त्या सचिव होत्या. त्यानंतर त्यांना संघटनेचं राष्ट्रीय सचिवपद देण्यात आलं. दोन हजार पाच पर्यंत त्या पदावर राहिल्या. गुप्ता यांनी दिल्ली भाजपच्या महिला मोर्चा सरचिटणीस, भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष, उत्तर प्रदेश महिला मोर्चाच्या राष्ट्रीय प्रभारी म्हणूनही काम केलंय आणि भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्या सुद्धा त्या राहिल्या आहेत. दोन हजार सात मध्ये गुप्ता यांनी दिल्ली महानगरपालिकेच्या निवडणुकीत उत्तर पीतमपुरा वॉर्डमधून विजय मिळवत राजकारणात प्रवेश केला आणि महिला कल्याण आणि बाल विकास समितीच्या त्या अध्यक्षपदी निवडून आल्या. पाच वर्षांनंतर सुद्धा पुन्हा एकदा त्या वॉर्डमधनं त्या निवडून आल्या आणि एम सी डीच्या सर्वोच्च आर्थिक निर्णय घेणाऱ्या स्थायी समितीच्या उपअध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. दोन हजार बारा ते दोन हजार तेरा पर्यंत त्यांनी नवी दिल्ली महानगरपालिका परिषदेच्या शिक्षण सचिवाच्या अध्यक्ष म्हणून काम केलं. गुप्ता यांनी दोन हजार पंधरा मध्ये पहिली विधानसभा निवडणूक त्यांची लढवलेली होती, तेव्हा त्या आपच्या वंदना कुमारी यांच्याकडून दहा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर मतांनी त्यांचा पराभव झाला होता. पाच वर्षांनंतर त्या पुन्हा एकदा कुमारी यांच्याकडूनच पराभूत झाल्या, परंतु यावेळेला त्यांचा जो लीड होता तो त्यांनी तीन हजार चारशे चाळीस मतांनी कमी केलेला होता. त्या लीडमधला त्यांचा जो गेल्या वेळेसचा फरक होता तो त्यांनी तो डिफरन्स त्यांनी कमी केलेला होता. दोन हजार बावीस मध्ये गुप्ता यांनी पुन्हा एमसीडी निवडणूक लढवली आणि शालिमार बागमधून विजयी झाल्या. त्या आपच्या शैली ओबेरॉय यांच्या विरुद्ध महापौर पदाच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवार होत्या, पण त्यांचा पराभव झाला. गाझियाबादमधील एका लॉ कॉलेजमधून त्यांनी लॉ डिग्री घेतली. हे सगळं करत असताना या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना पुन्हा एकदा वंदना कुमार यांच्या विरोधात संधी देण्यात आली आणि त्यांनी एकोणतीस हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी निवडणूक जिंकली सुद्धा. Rekha Gupta यांना दोन मुलं आहेत. त्यांची मुलगी ऑस्ट्रेलियामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतेय, तर त्यांचा मुलगा तमिळनाडूमधल्या वेल्लोरमध्ये अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंगची डिग्री करतोय. भाजपनं त्यांना मुख्यमंत्री करून त्यांचा वुमन एम्पॉवरमेंटचा मुद्दा जो आहे तो यातून एक अर्थी सिद्ध केला. आता सोशल मीडियावरचं ट्रोलिंग आपकडून केलं जातंय, जनता खरंच नाराज आहे का, हे सगळं येणाऱ्या काळात लोकांच्या प्रतिक्रियांवरून आपल्याला कळेलच. मात्र हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला काय वाटतं की Rekha Gupta या मुख्यमंत्री म्हणून योग्य उमेदवार होत्या का, या सगळ्याबद्दलचं तुमचं मत जे आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा आम्हाला सांगा आणि तुम्ही जर अजून Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.